जय शिवराय. मी हरिभक्तपरायण शिवव्याख्याते गजानन महाराज देठे. मी जालना जिल्हा अंबड तालुक्यातून आलो आहे. ज्या अंबड तालुक्यातून जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची चळवळ उभी केली. मराठा आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलांनी जो काही लढा उभा केला, या लढ्यामध्ये मराठा समाजाची असलेली तळमळ, मराठा समाजाची दुःख आणि मराठा समाजाच्या दुःखद भावना आहे त्या व्यक्त करण्यासाठी आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी समाज आता मुंबईमध्ये आला आहे आणि मुंबईमधून या आझाद मैदानावरून मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा माघारी परतणार नाही असा ठाम विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केल्यामुळे महाराष्ट्रातील दीड कोटी मराठे सराटी अंतरवालीला जमले. सरकारला त्यावेळी गोडीत जमलं नाही. आता तीन कोटी मराठे आजच मुंबईत आले. सरकारने आज निर्णय घेतला नाही ना तर उद्याच्या संध्याकाळपर्यंत पाच कोटी मराठे मुंबईत येतील. सरकारला आणि सरकारच्या कोणत्याही नेत्याला घराच्या बाहेर सुद्धा पडता येणार नाही. त्यामुळे सरकारनं आजच्या आज निर्णय घ्यावा. जरांगे पाटील उपोषणाला बसले तर निर्णय झाल्याशिवाय उठणार नाही आणि सरकारला ते जड जाईल, सरकारला ते पचणार नाही. म्हणून सरकारनं लवकर निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा इथून पुढचं काळ सरकारसाठी अत्यंत कठीण जाणार आहे. कारण मराठा समाज आता सगळे कामधंदे सोडून या ठिकाणी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही असा निश्चय करून आलेला आहे. इथं सगळे समाज बांधव आलेले आहे. कुणी त्या सदावर्तीची नक्कल करते, कुणी कशा आपापल्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या लोकांचा त्या ठिकाणी निषेध करण्याचं काम करते. हे भाऊ आहे, ते सदावर्तीची नक्कल करतो. आपण बघूया सगळे कसे नक्कल करतात ते पुन्हा एकदा.
सदावर्ते सदावर्ते काय म्हणतो? <laughs> अरे मराठ्यांना आरक्षण मिळूच शकत नाही. अहो पाहतो खाली दिसतो वर, बघतो भजे मागतो जिलेबी. आणि आता त्याला आम्ही सर्व मराठा समाज हेच सांगतोय, डंके की चोट में आजा आजाद मैदान में, डंके की चोट में. माऊली कोणी बोलणार आहे?
मराठा,
एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
मी माऊलींना परत विनंती करतो, कारण आज आम्ही पण खूप आनंदित झालो आहोत की माऊली हरिभक्त पारायण आज जेव्हा तुम्ही नाव घेतलं तेव्हा मी खरोखर माझ्या अंगाला शहारे आले की एवढे मोठे हरिभक्त पारायण आपल्या समवेत आहे, त्यांनी अजून काहीतरी मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
आता मार्गदर्शन करण्यापेक्षा आता जरांगे पाटलांनी सरकारला ठणकावून सांगितलंय की इथून आरक्षणाची मागणी पूर्ण करून घेतल्याशिवाय मराठा समाज हा माघारी परतणार नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमागं महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाज एकवटला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर राज्यामध्ये सुद्धा मराठा जो समाज आहे तो सुद्धा मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय.
कोल्हापुरे ते का आपला म्हणून
मी जालन्यावरून येत असताना सगळ्या रस्त्यावरती भगवे झेंडे लावलेल्या गाड्या आहेत आणि जेवढे लोक जरांगे पाटलाच्या सोबत होते तेवढ्या लोकांनी पुणे शहर पूर्णपणे जाम केलं होतं.
थोडं असं करा, वर करा ना फोन. हां, अलीकडे या ना, ते बाबा दिसते टोपीवाले अलीकडे. अलीकडे.
एवढ्या लोकांनी जर पुणे शहर जाम होत असेल तर तेवढेच लोक आता रस्त्याने येत आहेत. सगळे लोक जर मुंबईमध्ये परतले ना तर सरकारची दमछाक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आता एवढे पेटून उठलेले मराठे आहेत. आतापर्यंत कुणी गाजर दाखवलं, कुणी समाजाची फसवणूक केली, आता मराठा समाज फसणार नाही. कुणाच्या गाजराला त्या ठिकाणी भूल थापाला बळी पडणार नाही. खोट्या आश्वासनाला न भुलता समाज आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही. हे जी आर काढू म्हणतात, त्याच्यामध्ये अटी, त्यामध्ये निकष, त्याच्यामध्ये वंशावळीच्या अटी काही टाकतात आणि समाजाला त्या ठिकाणी फसवण्याचं काम करतात. पण आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही असं समाजाने ठरवलंय. हे म्हणतात आरक्षण आज देऊ, उद्या देऊ, उद्या निर्णय घेऊ, पण लबाडाचा आवत नाही, जेवल्याशिवाय खरं म्हणता येत नाही. आता हे लबाड लोकांचं आवत न जेवल्याशिवाय खरं म्हणता येत नसेल तर आरक्षणाचा जी आर, सगळे सोयऱ्याची जी आट जरांगे पाटलांनी सांगितली ती आट सरकारनं मान्य करावी, त्याच्याशिवाय हे मारा मराठे घरी परतणार नाही असं मी निश्चितपणे सांगतो. आता तो चकण्या डोळ्याचा सदावर्ते, त्याच्यावर बोलून मला कंटाळा आला म्हणून मी यांना म्हटलं तुम्हीच बोला. उरपाट्या बाहुलीचा येतो.
एक मराठा, मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आता जरांगे जरांगे पाटलांनी दीड कोटी मराठ्यांची सभा मुंबई या ठिकाणी सराटी आंतरवलीला घेतली. आता चकण्या डोळ्याच्या सदावर्तेला विचारलं की मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता, त्यांच्या सभेला दीड कोटी मराठे आले होतो, ते कसं म्हणतो <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, हे सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहतो आणि तू जत्रा मुंबईतून सराटी आंतरवलीच्या सभेला जत्रा म्हणत होता. चकण्या, तू मुंबईत राहतो, मुंबईत येऊन आम्ही तुला कुत्रा म्हणतो. असेल हिंमत तर ये समोर.
डंके की चोट में.
आणखी एक गोष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.